Gondiya जिल्ह्यातील आमगाव शहरात शेअर मार्केटच्या नावावर तीन दशांश वीस कोटीने फसवणूक करणाऱ्या दोन भावंडांवर आमगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्या दोन भावंडांनी पाच जणांची फसवणूक केली आहे. शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवल्यास महिन्याकाठी सात ते आठ टक्के परतावा देण्याचे आमिष देत त्यांनी लोकांना लुटले. सुरुवातीला पाच लोकांची फसवणूक झाल्याबाबतची बात पुढे आली आहे, तरी फसवणूक होणाऱ्यांची संख्या वाढण्याची शक्यता आहे.
आमगाव शहरातील बनिया मोहल्ल्यातील किसन चंपालाल पांडे व कन्हैयालाल चंपालाल पांडे या आरोपींनी शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करून लोकांना सात ते आठ टक्क्याप्रमाणे प्रति महिना परतावा देण्याचे आमिष दाखवून बनगाव येथील चलचुराज व्यंकटरंगप्पा कमैया यांच्याकडून तीन कोटी एकोणवीस लाख पंच्याहत्तर हजार रुपये घेऊन त्या पैशांचा अपहार केला आहे. आरोपी भावंडांनी कमैया यांना शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवणुकीकरिता पैसे दिले तर आम्ही तुम्हाला दर महिन्याला सात टक्के दराने व्याज देऊ असे आमिष दाखवले. सुरुवातीला कमैया तयार झाले नाहीत, परंतु सर्वांनी त्यांना पैसे देण्यास म्हटल्याने त्यांनी जमीन विक्रीचे पैसे दिले. सन दोन हजार तेवीसला दिलेल्या पैशांची गरज असल्याने कमैया यांनी किसन पांडे यांच्याकडे पैसे परत करण्याबाबत विचारणा केली, परंतु तो नेहमी काही ना काही कारणे सांगून टाळाटाळ करू लागला. तीन कोटी एकोणवीस लाख पंच्याहत्तर हजाराने फसवणूक करणाऱ्या दोन्ही भावंडांवर आमगाव पोलिसांनी भादंविच्या कलम चारशे वीस, चारशे अठरा, चारशे तीन, चारशे सहा, एकशे वीस ब अन्वये गुन्हा दाखल केला आहे. दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली आहे. आरोपींनी एकोणवीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. यात आणखी फसवणूक झालेल्यांची नावे समोर येण्याची शक्यता आहे आणि फसवणुकीच्या रकमेत आणखी वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.
अ, पोलीस स्टेशन आमगाव येथे फिर्यादी चल्लूराज व्यंकटरमय्या कमेचा कमैया वय अठ्ठावन्न यांनी तक्रार दिली की माहे जून दोन हजार बारापासून ते आतापर्यंत एक किसन चंपालाल पांडे वय एकवीस व कन्हैयालाल चंपालाल पांडे वय चोवीस यांनी अ, शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करून सात ते आठ पर्सेंटचा अ, परतावा देऊ असा आमिष दाखवून वेळोवेळी दोन हजार पा बारापासून ते आत्तापर्यंत फिर्यादी याच्याकडून तीन कोटी एकोणवीस लाख पंच्याहत्तर हजार रुपये घेऊन त्याचा प्रामाणिकपणे अपहार करून फिर्यादीची फसवणूक केली अशी तक्रार प्राप्त झाल्याने या दोन्ही आरोपीविरुद्ध पोलीस स्टेशनला कलम चारशे वीस, चारशे अठरा, चारशे तीन, चारशे सहा, एकशे वीस ब भादवी असा गुन्हा दाखल केला आहे. दोन्ही आरोपीला अटक करण्यात आली आहे आणि पुढील तपास आमगाव पोलीस करीत आहेत.